आपला माझा पुरा लोक दाखव ना.
भार्गवचा माझ झाला आता मेकअप.
आणि
तुझं केली हेअरस्टाईल? हा, सिम्पलच.
बरं तर चला आता आम्ही निघालोय. हे बघा आमची नवरी किती भारी दिसतीये, खरंच लय छान दिसतीये लुक.
नवरी वर नाही
हा ए इकडं कर ना, स्माइल कर, लय छान फोटो येतोय.
आला.
चला आता चला चला. तर निघालोय आता आम्ही सगळे लग्नाला. माझा लुक कसा दिसतो? येऊन झाला आता आम्हाला पायी पायी जायचंय हॉल पर्यंत. तर आम्ही निघालोय बघा बाली मावशी आम्ही आणून पाठीमागून ती मम्मी ते पुढे गेलाय भार्गवला घेऊन. ऊन जास्त आहे त्याच्यामुळे त्याच्या डोक्यावर टाकलं. हा
भारी साडी आहे का? समजा नाही ना आणेल असं पिशवी. चला आपण जाऊ. लय भारी दिसते ग. नाही कशी दिसते ग?
हा, तुमचे पण छान, तुमचं माझं सिम्पलच आहे.
कलर सेम आहे थोडा थोडा, पण असं म्हणजे दिसायला चांगली दिसते का
हा. हा.
तू? आपण तिघी मॅच.
आपल्या गाडी
या खाली या
गाडी मी तिकडे होती.
ए, आमचा फोटो काढ एकदा.
आणायचे आमच्या कन्यादानच राहिले.
काढ का त्याचं काढ भावा.
नवरदेव आला
आणि त्याचप्रमाणे दुसरी विनंती असेल की दत्तविधीचा कार्यक्रम संपूर्ण होईपर्यंत भोजन व्यवस्था तात्पुरत्या स्वरूपामध्ये बंद करावी आणि इथून पुढे देखील भोजनाची व्यवस्था असतील.
आता, नवरी येईल.
त्याचप्रमाणे दिनकर नामदेव पाटील लोहाटे असतील यांचे पुतणे आणि त्याचप्रमाणे मान्य
मला क्रॉप कर.
तू दिसतच नाही.
श्री भाऊसाहेब नामदेव पाटील लोहाटे यांचे चिरंजीव चिरंजीव सर्यापू आणि त्याचप्रमाणे.
ताई आली.
हे नवदाम्पत्य आपल्या सर्वांच्या साक्षीनं, सर्वांच्या उपस्थितीमध्ये अगदी थोड्याच अव- अवधीमध्ये विवाहबद्ध होणार आहे. त्यांचं भावी आयुष्य सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं. त्यांच्या हातून देशसेवा.
भाऊसाहेब कारभारी पाटील डोनर यांना विनंती असेल.
या शुभमंगल प्रसंगी उपस्थित असणारे सर्व पाहुण्यांचं मी प्रथमतः सहर्ष स्वागत करतो आणि वधूवरांना दो, दोन्ही वधूवरांना भावी आयुष्य सुखाचं समाधानाचं जावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
सन्माननीय भाऊसाहेब कारभारी पाटील डोनर.
आजच्या या शुभ आणि मंगल प्रसंगी आमच्या मांडवे बुद्रुक येथील सामाजिक कार्यकर्ते भाऊसाहेब नामदेव पाटील लोहाटे यांचे चिरंजीव चिरंजीव सऱ्याबापू, त्याचप्रमाणे
ये मामीकडे द्यायचंय. लग्न लागलं तर चावी उघडायची.
दाम्पत्यांना खूप खूप त्यांच्या आयुष्याच्या शुभेच्छा देतो. आनंदाचे बरे. या ठिकाणी एक सूचना आहे, सर्वांनी शांतता राखायची आहे. या ठिकाणी एक सूचना आहे, आपण सर्वजण या डिजिटल युगामध्ये वावरतो, सर्वजण व्हॉट्सअप, मोबाईल तर आहार घालायच्या वेळेला मुलाला कोणी उचलून घ्यायचं नाही, अजिबात गडबड गोंधळ करायचा नाही. आपण पाहिलेलं आहे का लग्न लागल्यानंतर सुद्धा विवाह मोडलेले आहेत, याची या सूचनेची सुद्धा दक्षता घ्यायची. आणि गुरुंना विनंती आहे, पाच मंगल वाचक म्हणा.
नायकमहं चिन्तामणि थेऊरं लेण्याद्रि गिरिजात्मका सुवरदं विघ्नेश्वरं सदा मंगलं शुभमंगल सावधान. गंगा सिंधू सरस्वती देवे सदा वंदिता पती भगवती कुर्यात् सदा. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं तदेव तदेव लक्ष्मीचक्रं स्मरामि. इष्टदेवता कुलदेवता शुभ शुभ सावधान. ग्रामदेवता स्थान शुभ शुभचंद्र सावधान. ब्रह्मा सावित्री लक्ष्मीनारायण शुभ शुभचंद्र सावधान. उमामहेश्वर देवता शुभ शुभचंद्र सावधान. वादन श्री वरद शुभ लग्न सावधान.
सर्व पाहुणे मंडळींना यांच्या वतीने आपल्याला आग्रहाची विनंती, जेवल्याशिवाय कोणीही जाऊ नये. नवरदेवाला उचलून घेऊ नये. आत्ताच आपल्याला
इथं आमची मनू आणि इथं आमच्या भार्गव खेळू राहिला. मारायचं नाही हा, व्यवस्थित खेळायचं. इकडं चालू आहे बुट चोरायचं काम.
हा ना, परत संपलं होईल पंचायत. चल.
हे बघा, खाली व्हा वर स्टेजवरून, लगेच खाली व्हा. कशाला लोकांच्या संसाराचं वाटोळं करता? आपल्या संसारांचं पहा. आपलं जमलं नसेल तर जमवायच्या भानगडीत पडा, बर का? आपलं जमलं नसेल तर जमवायच्या भानगडीत पडा. नका लोकांचे लग्न मोडू. चला चला, हे चला बाबा बाजूला. ए तू इकडे ये, चला. हे हे टोकार का त्यांचं कामच असं असतं. मी मागाशीच सूचना केली होती या टोकारांना, पण त्यांच्या लक्षात नाही बसलं ते. मग चला, हे बाजूला व्हा, गर्दी कमी करा. चला चला, गर्दी कमी करा.
आपल्या मामाचा आवाज कसा आहे?
चला चला, गर्दी कमी करा. राजू नको नादी लागू त्या पोरांच्या.
मामाचा आवाज.
चला.
इकडं बाय. का मग? हा, वाटलंच तर मी घरी येईन मग. चालेल.
चला तर गाईज, हे बघा. गप गप, आता नाही एकदा ते मग आता बोलू मला, आता बोलायली नाही. गप नाही, गप जास्त नाही, आता बोलायली गप. ते आता आताच म्हणजे नको.
खाते तुम्ही असं नवरदेवाची आई कुठे? हा, आत्ताशी कार्यक्रम वाटला मला.
त्यांना काय
सुधरून सांगा ते आम्हाला उमजूनच द्यायना काही. ते म्हणते आमच्या दासच राहते. म्हणलं आता मी पण अं, हा मग काय नाही सामीलच मी तुमच्यात ना, मी धनगराची.
बघा ना, म्हणा ना तुम्ही, म्हणा तुमच्या कोण.
बसवा म्हणजे पटापट उरकल. चला.
कोणता?
अहो वाडावडी करण्यापेक्षा तेल बिल चोळायचं पटापटा लगेच.
काय ग ते काय पाहिजे ए यावर
बाई ग बाई ग, काय केलं ते?
हा,
तीच होती, मला नाही माहिती पण ही भाषा.
नवरदेवाच्या इकडे आहे का?
हीच होती नवरदेवाची.
नाही, ते नवरीचे.
ही नवरीची नवरीची आई आहे ना?
हा, ती नवरीची आई.
हा
आय मीना ताई इकडे हे काय म्हणतात?
बास बास बास. ऊन असल्यामुळे रेड होतं बरं का जास्त.
हा, ब्लर पण होतो.
हा, आयफोन मध्ये
त्यांना त्यांना चालते, तुम्ही इकडे वा, तुम्ही साईड वा, मी त्यांना बरोबर करतो.
हिला नाही लावू शकत आपण. ही मावशी आपली मावशी न ती.
आपली मावशी
शाबास. काय घ्या ते आम्हाला बरोबर राहिली ती.
फोटोग्राफरला पावडर लावली. लेन्स करावी ना.
फोटोग्राफर कुठला विचार ओळखीचा आहे वाटतं असं.
काय नाही मला. ए, तुझ्या कॅमेऱ्याला काय झालं?
बघितली का तिने?